तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा नऊ आठ तीन नऊ आठ तीन सहा आठ तीन आठ.
कर्जत रेल्वे स्थानक परिसरात अचानक भोवळ येऊन बेशुद्ध पडलेल्या एकवीस वर्षीय तरुणीला तेथे कर्तव्यावर असणाऱ्या रेल्वे पोलीस शिपायानं उचलून रुग्णालयात तात्काळ दाखल केल्यानं तरुणीवर डॉक्टरांना वेळेत उपचार करता आले. दरम्यान पोलीस शिपायानं दाखवलेली ही समय सूचकता आणि डॉक्टरांनी केलेले उपचार यामुळे तरुणीचे प्राण वाचल्यानं सर्वप्रथम कर्जत रेल्वे पोलीस टीमचं सर्व स्तरातून कौतुक होतंय.
ठाणे जिल्ह्यातील कल्याण पूर्व परिसरातील साईनगर खंडेगोळवाडी येथील राहणारी पीडित एकवीस वर्षीय अंकिता अविनाश दाभोळकर ही तरुणी बावीस नोव्हेंबर रोजी कर्जत येथे आली होती. दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास कर्जत रेल्वे स्थानक परिसरातील पुणे बाजूकडील रेल्वे ओव्हरब्रिज चढून तरुणी वर आली असता तिला अचानक भोवळ आली आणि ती बेशुद्ध अवस्थेत खाली पडली. यावेळी ब्रिजवर आपलं कर्तव्य बजावणारे पोलीस शिपाई संजय भोईर हे उपस्थित होते. संजय भोईर यांनी पीडित तरुणीला लागलीच उचलून जवळील कर्जत उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. यावेळी उपस्थित वैद्यकीय अधिकारी पुष्पा शिंग यांनी तरुणीवर औषधोपचार केल्यानं तरुणी शुद्धीवर आली. तर पीडित मुलीची आई दीपिका अविनाश दाभोळकर यांच्याशी वैद्यकीय अधिकारी यांनी फोनवर संपर्क साधत तरुणीला घरी घेऊन जाण्यासाठी देखील सांगितलं. यावेळी दाभोळकर यांच्या परिचयाची विश्वासू व्यक्ती असलेली एकवीस वर्षीय गगन गौतम खडक या तरुणानं तरुणीला रुग्णालयातून घेऊन जाऊन घरी सुखरूप पोहोचवलं होतं. एकूणच कर्जत रेल्वे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तानाजी खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार राज बागुल माने, पोलीस शिपाई संजय भोईर, होमगार्ड मोरमारे यांनी घटनास्थळी दाखवलेली समय सूचकता यामुळे आज एकवीस वर्षीय तरुणीचे प्राण वाचले असून ती तिच्या घरी सुखरूप पोहोचली आहे. आजवर कर्जत रेल्वे पोलिसांनी अनेकांचे प्राण वाचवलेत. तर रेल्वे प्रवासादरम्यान हरवलेली वस्तू असो की लहान मुलं की वाट चुकलेले वृद्ध व्यक्ती असो, हे त्यांच्या मूळ व्यक्तीपर्यंत सुखरूप पोहोचवण्याचं काम कर्जत रेल्वे पोलिसांनी चोख बजावलेलं आहे. त्यामुळे घडलेली घटना पाहता कर्जत रेल्वे पोलीस विभागाचे सर्व स्तरातून कौतुक होतंय. तर पीडित तरुणीच्या कुटुंबानं देखील रेल्वे पोलिसांचे आभार मानलेत. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर साठी अजय गायकवाड, कर्जत.